सुरुवातीलाच बातमी आहे ती मनसेच्या बैठकीतनं. शनिवारी झालेल्या मनसेच्या बैठकीत Amit Thackeray घेतलेल्या भूमिकेवरनं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या पराभवासाठी EVM यंत्रणेला दोष देण्याचे पक्षाचं धोरण असलं तरी पराभवासाठी आपणच जबाबदार आहोत असं माझं स्पष्ट मत आहे, असं Amit Thackeray म्हटलंय. पराभवाला EVM यंत्रणा जबाबदार असेल असं पक्षातीलच पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर ते सिद्ध करून दाखवा, असं आवाहनही Amit Thackeray केल्याचं समजतंय. आणि त्यामुळेच Amit thackeray यांनी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या भूमिकेलाच छेद दिल्याचं बोललं जात आहे. Amit thackeray हे माहीम मतदारसंघातनं स्वतः लढलेले होते आणि यात त्यांचा स्वतःचा पराभव झालेला होता, त्यावर त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. इतकंच नव्हे तर मनसेचे जे उमेदवार उभे होते त्यांच्या पराभवावर सुद्धा त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. आपण स्वतःच कसे या पराभवाला जबाबदार आहोत आणि जर EVM त्याला जबाबदार असेल तर तेही तुम्ही सिद्ध करून दाखवा, असंही त्यांनी आपल्याच जे उमेदवार म्हणून उभे असलेले सहकारी आहेत त्यांना उद्देशून म्हटलंय. एकीकडे स्वतः Raj ठाकरेंनी EVM संदर्भात मांडलेली भूमिका आणि आता त्यांचेच सुपुत्र Amit thackeray यांनी मांडलेली भूमिका यामध्ये तफावत आहे. मात्र त्यांनी स्पष्टपणे आपणच या पराभवाला जबाबदार असल्याचं मान्य केलेलं आहे आणि इतरांनी सिद्ध करून दाखवावं जर EVM जबाबदार असेल तर, असंही म्हटलेलं आहे. त्यामुळे अतिशय परखड भूमिका Amit thackeray यांनी मांडलेली आहे. कोणत्याही पद्धतीनं कुणाला तरी दोषी ठरवण्याचा वेगळा हेतू जो आहे तो मात्र त्यांनी खोडून काढलेला आहे पूर्णपणेच. Amit Thackeray या भूमिकेमुळे मात्र अर्थातच स्वतःच्या वडिलांच्या भूमिकेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे Amit thackeray यांनी आणि स्वतःची मात्र परखड भूमिका त्यांनी मांडलेली आहे. स्वतःच्या भूमिकेत वडिलांमुळे काही बदल झालाय असं त्यांनी अजिबात कुठेही दाखवलेलं नाहीये. त्यांचं जे स्पष्ट मत आहे त्यांनी ते बोलून दाखवलंय. आतापर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वच विरोधकांनी मोठ्या प्रमाणात EVMलाच दोषी ठरवलेलं होतं, जबाबदार ठरवलेलं होतं आणि EVMमुळेच आमचा पराभव झाला असं वारंवार ते अधोरेखित करत राहिले. तशा स्वरूपाची आकडेवारी सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. स्वतः शरद पवार यांनी सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये ही टक्केवारी दाखवलेली होती आणि कशा पद्धतीनं EVM मध्येच हा दोष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेणाऱ्या सर्वच राष्ट्रवादीच्या उमेदवारांना सुद्धा कोणत्याही पद्धतीनं तुम्ही स्वतंत्रपणेच सर्वोच्च न्यायालयात जा, पक्षातर्फे जाऊ नका असंही स्पष्टपणे सांगितलेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी या संपूर्ण मुद्द्याला बगल दिल्याचंही बोललं गेलं होतं. आणि आता इथे Amit thackeray यांचं हे परखड मत समोर आलंय. तर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी वरळीमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला होता. यात विधानसभा निवडणुकीतील मतदानावर जाऊ नका, लोकांनी आपल्याला मतदान केलंय मात्र ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही असं मत व्यक्त केलं होतं. पाहूयात.
ते आमच्या इथे राजू पाटील बसलेत. कुठे आहेत राजू? कुठे आहेत? इथे. त्यांचं एक गाव आहे, गाव पाटलांचंच गाव, म्हणजे तिकडे त्यांनाच मतदान होतं. साधारणपणे किती 1200 लोकांचं गाव आहे ना, 1400 लोकांचं गाव आहे. या 1400 लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील? अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातलं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना? किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. जी 1400च्या 1400 मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत. म्हणजे आपल्यातला एक मराठवाड्यामधला आपला एक पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे. नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं 5,500चं मतदान आहे, 5,500चं त्याच्या भागातनं. आत्ता तो विधानसभेला उभा होता, त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला 5,500 मतदान झालं होतं. आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल? विधानसभा 2,500. म्हणजे अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला.
तर हे मत आपण ऐकलंय. raj thackeray यांनी हे आपलं मत मांडलेलं होतं आणि माहीम विधानसभा मतदारसंघातनं जेव्हा ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडली तेव्हा amit thackeray यांचा पराभव झालेला होता. महेश सावंत जे आहेत उबाठा गटाचे, त्यांना विजय मिळालेला होता. 944 मतांच्या फरकानं ते निवडून आले होते.